असं भारी शिजले लय भारी लागते, पण आपण फ्राय केल्या बघू कसं लागते. हे पहा मित्रांनो, आता आपण बनवत आहोत चिकन फ्राय. हे असं कढईमध्ये कांदा मी आता असा हलवून घेतलाय. हे बघा, असा जरा थोडा काळपट झालेला आहे. आता आपल्याला खायचं आहे चिकन फ्राय आणि याच्यामध्ये चिकन शिजतंय. इथं टमाटे कापून घेतलेले आपण, हे बघा, हे टमाटे कापून घेतले. असं मस्त फ्राय करायचं ना, जबरदस्त. हे काय टाकू मी?
आता ते काढून घ्या प्लेटमध्ये.
काढून घ्यायचं काय?
टमाटा.
हे हे प्लेटमध्ये काढू का?
तिथं आहे ना प्लेट.
ठीक ठीक आहे. आता हे आपण काढून घेतो. हे मला शिकवायचे कसं करते. आता असं काढून घेतो मी. हे जरा थोडं तेल कमी वापरलं आहे, लई तेलकट नाही खायचं आपल्याला. टाकू का?
थोडंसं तेल पण टाका.
टाकायचं तेल?
हा, टाका थोडं. फ्राय नाही व्हायचं.
थोडं थोडं तेल पण टाकतो. हो, थोडं टाकू ना.
हम्म. चिकटलं नाही पाहिजे कढई.
आता टाकू का टमाटे?
हा, ते टाका.
सगळं टाकायचं?
हा, सगळं टाका.
ठीक आहे, टमाटर सोडला आपण आता. तर मित्रांनो, टमाटर बघा असं मस्तपैकी फ्राय करून घेऊ. आणि आता बघू आता काय होतं. तेलामध्ये हा कांदा फ्राय केला आहे आणि हे टमाटर आता फ्राय केलं आहे. आणि आपल्याला खायचं आहे, काय खायचं आपल्याला? चिकन नाही, आपलं काय त्याला चिकन फ्राय, चिकन फ्राय खायचं आपल्याला.
बंद करा हो.
मी काय शिकतोय मित्रांनो, मला हे बायको बनवून देत नाही म्हणून मला मी दिसलं काय.
तुम्ही.
आता मित्रांनो ह्याच्यामध्ये आता तेल तापते कडे, म्हणजे बघा मस्तपैकी तेल तापलंय आणि याच्यात टमाटा आणि कांद्याची पेस्ट आहे, आता आपण याच्यामध्ये टाकतोय. आता मस्तपैकी टाकून घ्यायची, काही ठेवायचं नाही आतमध्ये शिल्लक. आणि असं चिकन भारी होईल ना आता. चिकन फ्राय, चक्क माझ्या हातचं चिकन फ्राय. असं हलवायचं ना.
हम्म.
आता काय टाकायचं?
करून घ्यायचं मित्रांनो मस्तपैकी. बघा, कुकरमध्ये चिकन आहे, एक किलो चिकन आणले आणि खायला मी एकटाच आहे, सगळं मी एकटाच खाणार. आणि इथं मसाले ते बघा, हे मसाले मसाले आहेत मस्तपैकी. आता आता मस्तपैकी फ्राय करून घेतो. आणि हे चिकन मला आता दम निघाला बघा, पण तरी दम धरतोय मी. असं वाटतं असंच खावा, तरी एक पीस खाऊन बघतो मी.
गरम गरम असेल ते.
काय मला दम निघत नाही, पण ते गरम आहे. असं भारी शिजले, लय भारी लागते. पण आपण फ्राय केल्या खूप कसं लागते.
जाळण ती जळण ती.
आता काय करायचं
टाका आता, तुम्हाला सांगितलं ते.
समज तू बोलतोय काय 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 हो,
मसाला टाका ना, चिकन मसाला होई.
कोणता हा मसाला आहे? मिर मिरची घ्यायची का? हां, तिकडे म्हणून दादा
हां, थोडी सपाट चमचा. हम्म. खाताही नाही यायचं, बस झालं तेवढंच.
बघ बघ, हे मिरची हे झणझणीत.
हम्म.
नंतर काय टाकायचं?
नाही टाका.
एवढं झालं का? हे
हळद आता सूपला भरपूर आहे ना,
हे असं हलवून घ्यायचं मस्तपैकी. हे शिकून घेतोय मी, पुढच्या वर्षीला विचारायचंच नाही. आता काय करायचं?
होऊ द्यायचं थोडा वेळ, तेल सुटेपर्यंत परतायचं.
असं आहे का? तेल सुटेपर्यंत तोवर चिकन खाऊ का?
हम्म. आज तुमचंच आहे ते, कधीही खाल्लं तरी तुम्हीच खाणार आहेत.
दम नाही ना दम
घ्या त्या प्लेटमध्ये सूप खा, खा ना सूप त्याच्यात अजून तुम्हाला.
कसं नाही नंतर
बस का
भारी चिकन आहे.
जवळ
काय टाकायचं आता? आता हे बघा फ्राय झाले मस्तपैकी. टाकू का आता सगळं टाकायचं? हे बघा आता,
ठेवायचं असलं तर ठेवा थोडंसं अन्नाला.
हे बघा आता मस्तपैकी झाकं. हे बघा कुकर म्हणतात. हे बघा, हे मांडी, कोंबडीची मांडी. हे बघा मीच हे खायला एकटा, कोण नाही. हे बघा उखर उखर.
पाणी टाका ना.
मला दाखव थोडं सुप्याला ठेवतो, सुप्याला ठेवतो थोडं, दोन चार पीस ठेवतो.
राहू राहू द्या, अण्णाला देते.
आणि आता मस्तपैकी
हलवा.
मी दिसलं पाहिजे बरं.
हा दिसतंय, पण हे काळं का होते? एक किलोच मटण आहे आज कमी.